श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 10 एप्रिल 2024 रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन. स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृत या दिव्य पवित्र अशा ग्रंथाचे 21 दिवसामध्ये 21 पारायण किंवा 21 दिवसामध्ये 41 पारायण करण्याची पद्धत, नियम, अटी आणि अजून बरीचशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर संकल्पयुक्त सेवा का महत्त्वाची मानली जाते? संकल्पयुक्त सेवेला एवढं महत्त्व का दिलं जातं बरं? तसं तर मग आपण वर्षभर किंवा इतर वेळी सुद्धा पारायण करू शकतो, पण जसं की प्रगट दिन असेल किंवा एखादं काही विशेष गुरुपौर्णिमा असेल किंवा काही असेल, मग अशा याला आपण संकल्पयुक्त सेवा जसं की 21 दिवसांची असेल, 11 दिवसांची सेवा असेल, याला जास्त महत्त्व का दिलं जातं? कारण जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो त्यावेळेला संपूर्ण नियमांचं पालन केलं जातं, पूजा मांडणी असेल किंवा वेळेला महत्त्व दिलं जातं आणि आपली एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण संकल्प सोडतो की माझ्या या या इच्छेसाठी 21 दिवस मी या या पद्धतीने हे हे सर्व नियम पालन करून हे पारायण करणार आहे. आणि अगदी म्हणजे आपण की मी संकल्प करत आहे, मी संकल्प केलेला आहे, संकल्पयुक्त सेवा आहे, म्हणून अधिक जास्त आपण जोर देऊन म्हणा, श्रद्धेने म्हणा किंवा विश्वासाने म्हणा ती सेवा करतो. त्यामुळे संकल्पयुक्त सेवेला जास्त महत्त्व दिलं जातं. आणि ज्या वेळेला आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा ती सेवा पूर्ण होण्याच्या आतच बऱ्याच वेळेला अगदी जेव्हा आपण सेवा सुरू केली तर काही दिवसामध्येच आपली इच्छा पूर्ण झालेला अनुभव सुद्धा आपल्याला येतो. आणि जेव्हा आपण संकल्प करतो, संकल्प करून एखादी सेवा करतो, त्यावेळेला म्हटलं जातं की ती भगवंतापर्यंत पोचते आणि आपलं जे कार्य आहे ते सुद्धा सिद्ध होतं. बऱ्याच वेळेला तुम्ही हे ऐकलं असेल बघा, संकल्प से सिद्धी, म्हणजे संकल्प घेतल्यानंतर त्याचं जे फळ आहे ते आपल्याला मिळतंच मिळतं. त्यामुळे संकल्पयुक्त ही 21 दिवसांची सेवा जी आहे ती तुम्ही आवर्जून करा. 21 दिवसांची सेवा म्हणजे आपल्याला या 21 मार्च पासून ते 10 एप्रिल पर्यंत ही जी सेवा आहे ती करायची आहे. या 21 दिवसांमध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण करू शकता किंवा तुम्ही 41 पारायण करू शकता. आता स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण म्हणजे काय, तर स्वामी सारामृत या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. तर एकाच जागेवर बसून एकाच वेळी पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत पठण करणं याला म्हटलं जातं स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण. या पद्धतीने जर तुम्हाला 21 दिवसात 21 पारायण करायचे असतील तर रोज एक पारायण करायचं आहे. म्हणजे संपूर्ण पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर एकाच वेळी बसून तुम्हाला हे जे 21 अध्याय आहेत ते पठण करायचे आहेत. हा झाला एक पारायण दररोज या पद्धतीने.
आणि तुम्हाला जर 21 दिवसामध्ये 41 पारायण करायची असतील तर तुम्हाला रोज 2 पारायण करावं लागतील. म्हणजे पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत एक वेळा पठण आणि परत पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत एक वेळा पठण, म्हणजे रोज 2 वेळा तुम्हाला पारायण करावं लागेल. मग हे रोज 2 वेळा पारायण तुम्ही कसे करू शकता? एक तुम्ही सकाळी पारायण करू शकता, एक तुम्ही संध्याकाळी पारायण करू शकता, किंवा दिवसभरामध्ये अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही हे पारायण करू शकता. आता प्रश्न येतो की बऱ्याच माझ्या ताई व दादा जे आहेत ते वर्किंग आहेत, ऑफिस आहे, शॉप आहे किंवा कुठे बाहेर ते कामाला आहेत, तर काही हरकत नाही. तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या शॉपमध्ये तिथे सुद्धा तुम्ही हे 21 दिवसामध्ये 21 पारायण किंवा 41 पारायण केले तरीही चालतील, काहीही हरकत नाही. शेवटी काय आहे, आपल्या भगवंताची सेवा करणं महत्त्वाचं आहे. भलेही ती तुम्ही तुमच्या घरामध्ये करा किंवा जिथे तुमचं ऑफिस वगैरे आहे, जिथे तुमचा जास्त वेळ जातो तिथे करा, सेवा करण्याला महत्त्व आहे. आता ही सेवा करताना पहिल्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात, जसं की आपण 21 मार्चला सेवा सुरू करणार आहोत, तर त्या दिवशी सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. संकल्प फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे, त्यानंतर संकल्प करण्याची गरज नाही. आणि संकल्पामध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की मी 21 दिवसामध्ये 21 पारायण करणार आहे किंवा मी 21 दिवसामध्ये 41 पारायण करणार आहे, हे तुम्हाला बोलून दाखवायचं आहे आणि तुमची इच्छा पण सांगायची आहे. आता या सेवेसाठी तुमचं घर मोठं असेल, तुमच्या घरामध्ये जागा असेल तर तुम्ही पूजा मांडणी केली तर अतिशय उत्तम. पण आपल्यापैकी बऱ्याच ताई व दादांचे घरं छोटे आहेत, लहान आहेत किंवा घरामध्ये लहान मुलं आहेत, त्यामुळे ते पूजा मांडणी करू शकत नाही, तर काही हरकत नाही. अगदी तुमच्या देवघरासमोर बसून देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, आसन टाका आणि आसनावर बसून तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. ही सेवा कशासाठी करू शकता तुम्ही? ही सेवा तुम्ही समजा तुमचं एखादं काम आहे, ऑनगोईंग काम आहे, म्हणजे त्याच्यावर तुम्ही प्रयत्न करत आहात की माझं हे काम पूर्ण व्हावं, त्याच्यावर तुम्ही काम करत आहात, पण काही अडथळे येत आहेत आणि तुमचं ते काम पूर्ण होत नाहीये, प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नाहीये, तर असं ते काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे पारायण संकल्पयुक्त करू शकता. नक्कीच या 21 दिवसामध्ये तुमचं ते काम आहे, जे काम असेल ते 100% पूर्ण होईल. जसं की समजा तुमच्या मुलाचं शिक्षण झालेलं असेल, तो जॉब शोधत असेल, बऱ्याचशा कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यू दिलेले आहेत पण समोरून होकार येत नाहीये, तर याच्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर तुमच्या मुलाला एखाद्या स्पेसिफिक कॉलेजमध्ये ॲडमिशन हवं असेल किंवा काही असेल त्याच्यासाठी करू शकता. तुमच्या मिस्टरांच्या प्रमोशनसाठी करू शकता, स्वतःच्या घराचे काही कामं असतील त्याच्यासाठी करू शकता. तुमचं आजारपण असेल, तुमची ट्रीटमेंट सुरू आहे पण त्याच्यामध्ये यश मिळत नाहीये, त्या ट्रीटमेंटला तुमचं शरीर प्रतिसाद देत नाहीये किंवा काही फरक जाणवत नाहीये, त्याच्यासाठी तुम्ही करू शकता. तुम्ही संतान प्राप्तीसाठी करू शकता, जसं की तुमची ट्रीटमेंट सुरू आहे बाळ होण्यासाठी, तर मग ती ट्रीटमेंटसोबत तुम्ही ही सेवा करा. नक्कीच या महिन्यामध्ये तुम्हाला गोड बातमी मिळेल. किंवा तुमच्या मुलामुलींसाठी तुम्ही स्थळ बघत आहात तर समोर एखादं चांगलं स्थळ मिळावं, होकार यावा, मुलामुलींचं लग्न जमावं, यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा तुम्ही स्वतःसाठी किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी संकल्पयुक्त करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सविस्तर आणि स्पष्ट भाषेमध्ये सांगत आहे की असं एकही तुमच्या मनामध्ये प्रश्न पडू नये एवढं व्यवस्थित सांगत आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या पद्धतीने जर पारायण केलं तर तुम्हाला 100% अनुभव येईल. आता तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्या घराच्या आजूबाजूला जर स्वामींचं केंद्र असेल तर ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात किंवा त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही एक नारळ घ्या, खडीसाखर घ्या, गुलाबाचं फूल घ्या आणि केंद्रामध्ये जा. केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे दर्शन वगैरे करा, महाराजांना मुजरा करा आणि त्यानंतर हे नारळ हातामध्ये धरून तुमची जी काही मनोकामना आहे ती बोलून दाखवा आणि महाराजांना विनंती करा, प्रार्थना करा की असं असं मी या 21 तारखेपासून ते प्रगट दिनापर्यंत ही सेवा करत आहे, 21 दिवसामध्ये 41 किंवा 21 दिवसामध्ये 21 पारायण करत आहे, माझी मनोकामना पूर्ण करा आणि निर्विघ्नपणे हे जे पारायण आहे ते माझ्याकडून पूर्ण करून घ्या. हा काही संकल्प नाही, हे महाराजांना आपण एक साकडं घातलं म्हणजे एक प्रार्थना केली आहे की निर्विघ्नपणे माझ्याकडून हे पारायण करून घ्या. आणि केंद्र नसेल तर अगदी घरच्या घरी ज्या दिवशी सेवा करणार आहोत त्या दिवशी संकल्प केला तरीही चालेल, काही हरकत नाही. आता तुम्ही पूजा मांडणी जर तुम्हाला करायची असेल तर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं, महाराजांचा फोटो ठेवायचा, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची. पहिल्या दिवशी त्या मूर्तीवर अभिषेक करायचा, मग मूर्ती ठेवायची, फोटो असेल तर स्वच्छ पुसायचा, मूर्ती ठेवायची, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. तुमच्याकडे शंख घंटी असेल तर उजव्या साईडला शंख, डाव्या साईडला घंटी ठेवायची आणि रोज महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची आपलं पारायण करून झाल्यानंतर. आणि देवघरासमोर जर बसून आपण करणार असू तर अगदी देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, पारायण करायचं. पारायण झाल्यानंतर काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, साखर असेल, खडीसाखर असेल, एखादं फळ असेल आणि त्यानंतर आरती करून आपलं आसन आपल्याला सोडायचं आहे. आता या 21 दिवसामध्ये नियमांचं काय पालन करायचं आहे, तर या 21 दिवसांमध्ये तुम्ही नॉनव्हेज वर्ज्य करू शकता. नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. बऱ्याच ताईंचा प्रश्न येतो, मी नॉनव्हेज खात नाही, म्हणजे तुम्ही दादा असाल, ताई असाल, तुम्ही सारामृताचं पारायण करता, तुम्ही स्वतः नॉनव्हेज खात नाही, पण तुमच्या घरातील इतर मंडळी नॉनव्हेज खातात. मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता की तुम्हाला जर नॉनव्हेज बनवावं लागत असेल तर तुम्ही अगोदर त्या दिवशीचे जे पारायण असतील, एक असेल, दोन असेल, ते तुम्ही करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला काय नॉनव्हेज बनवायचं असेल, घरातल्यांना खाऊ घालायचं असेल तर ते तुम्ही करू शकता. पण नॉनव्हेज बनवून किंवा घरामध्ये ते शिजवून वगैरे त्यानंतर सेवा करणं हे चुकीचं आहे, हे करू नका. तसं तर नॉनव्हेज बनवू पण नका, पण बऱ्याच वेळेला काय होतं की मग आपल्या सेवेमुळे आपल्या घरामध्ये भांडणं होणं, हे होणं, या गोष्टी. मग महाराज कसं, महाराजांना प्रार्थना करा, महाराजाची त्याला सद्बुद्धी जेव्हा जेव्हा द्यायची तेव्हा देतीलच. मग आपली जी काही मजबुरी असेल ती महाराजांना सांगा, महाराजांजवळ बोलून दाखवा, महाराजांना सांगा की मला असं वाटतं की माझ्या घरातल्यांनी नॉनव्हेज सोडावं किंवा या वाईट सवयी सोडाव्यात. बोलून दाखवा, प्रार्थना करा, नक्कीच त्यांच्या ज्या वाईट सवयी आहेत त्या सुटून जातील. दुसरं म्हणजे हे 21 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही परान्नाचं पालन करा, पण शक्य नसेल, ऑफिसला वगैरे जावं लागत असेल तर परान्न तुम्ही त्याचं पालन नाही केलं तरीही चालेल. बाकी खाली झोपणं वगैरे असे कोणतेही नियम नाहीत, फक्त एक नॉनव्हेजचा जो नियम आहे तो आहे. आणि पिरियड्स आले तर घरातील इतर मंडळींना ते जे पारायण आहे ते करायला लावा आणि सुतक आलं तर मात्र सेवा स्टॉप करा आणि मग तुमचं सुतक संपल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे सेवा जी आहे ती सुरू करा. आणि पूजा मांडणी जर जागा वगैरे असेल तर जी पूजा मांडणी पहिल्या दिवशी केली आहे ती 21 दिवस तशीच राहू द्या. आणि जर तुमच्याकडे जागा नसेल आणि तरीही तुम्ही पहिल्या दिवशी पूजा मांडणी केली तर दुसऱ्या दिवशी ती पूजा मांडणी उचला आणि दुसऱ्या दिवशीपासून अगदी देवघरासमोर बसून हे पारायण केलं तरीही चालेल. तर या पद्धतीने साधं सोपं हे 21 दिवसामध्ये 41 किंवा 21 दिवसामध्ये 21 पारायण करण्याची पद्धत आहे. आता याचं उद्यापन कसं करायचं, तर स्वामींचा प्रगट दिन असेल त्या दिवशी शेवटचे जे आपले एक पारायण असेल, दोन पारायण असेल ते करून घ्यायचं आणि जो काही आपण नैवेद्य वगैरे दाखवणार आहोत तर तो नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि आपलं जे आसन वगैरे आहे ते उचलायचं आणि स्वामींच्या प्रगट दिनाच्या दुसऱ्या दिवशी जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला उचलायची आहे. तर या पद्धतीने साधं सोपं उद्यापन. आणि तुम्हाला जर एखादं जोडपं वगैरे मिळालं तर त्या जोडप्याला तुम्ही जेवायला वगैरे तुम्ही बोलवू शकता किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही शिदा देऊ शकता किंवा तुम्हाला 1, 5, 7, 9 असे जर मुलं मिळाले तर त्या मुलांना तुम्ही जेवू वगैरे घालू शकता. या पद्धतीने आपल्याला याची सांगता जी आहे ती करायची आहे. किंवा काहीच जर शक्य नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही गुप्तदान करू शकता. शेवटी काय आहे बघा, आपलं मन महत्त्वाचं आहे की तुमची ते गोष्ट करण्यामागची तळमळ काय आहे, त्या तळमळीला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे की मग असंच करायचं तसंच करायचं असं काही नाही, आपला भाव जो आहे ना की त्या तो सेवा करण्यामागचा तो महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ.